कोणावरती अन्याय नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. धोंडेवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे सात गाड्यामध्ये, परंतु कोणाच्या नसीबी एक नंबरचा मान आहे. इकडं आड्याला आप्पा आहे, पड्याला सोम आहे, तिकडं रील स्टार आहे. तिघात सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला, कारण सलग तिसरं मैदानात पळलेला हा जोड आणि याही मैदानात पळला आणि एक नंबरचा मानकरी ठरला.
सुंदर असं मैदान, शिस्तबद्ध पारदर्शक मैदान संपन्न झालं.